नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, मागील आठवड्यामधील हरभरा या पिकाचे राज्यनिहाय दराचे विश्लेषण. आंध्र प्रदेश राज्य दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता पाच हजार रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीसमध्ये दर होता पाच हजार दोनशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. जर दोन हप्त्यामध्ये जर दरांचा विचार केला तर चार पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याने दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळतं. छत्तीसगड राज्यामध्ये पाच हजार चारशे नऊ हा दर प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत या आठवड्यामधला हा दर होता. तर सहा हजार तीनशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल हा दर एक ते आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचा होता. जर दरामध्ये जर आपण बदल बघितला तर चौदा पॉईंट एक्क्याण्णव टक्क्याने दरामध्ये आपल्याला घसरण दिसून येते. गुजरात राज्य नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता पाच हजार सहाशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्चपर्यंत दर होता पाच हजार पाचशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल. म्हणजे जर दरामध्ये जर बदल बघितला तर एक पॉईंट पंधरा टक्क्याने दरामध्ये वाढ झालेली आपल्याला गुजरात राज्यामध्ये दिसून येतो. कर्नाटक राज्य दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि एक ते आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता सहा हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. म्हणजे इथे जर बघितलं तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्याने दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळतं. केरला राज्य दर होता सात हजार सातशे तीस रुपये दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत, तर एक ते आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता सात हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. म्हणजे जर दरामध्ये जर बदल बघितला तर पॉईंट एकोणसत्तर टक्क्याने मागच्या हप्त्यामध्ये दर आपल्याला कमी घसरलेला पाहायला मिळतो. राज्य मध्य प्रदेश दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता पाच हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. दरामध्ये ब-, बदल जर बघितला तर चार पॉईंट झिरो नऊ टक्क्याने दरामध्ये घसरण आपल्याला मध्य प्रदेशमध्ये पाहायला मिळतं. राज्य महाराष्ट्र दर जर बघितला दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तर तो होता पाच हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत दर होता पाच हजार पाचशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जर दरामध्ये जर बघित दर बदल बघितला तर एक पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्याने दर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कमी पा आलेला पाहायला मिळतो.
राज्य मणिपूर दर होता दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सात हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस चोवीस पर्यंत दर होता सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. इथे जर आपण बघितलं तर पॉईंट झिरो चार टक्क्याने दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळतं. राज्य राजस्थान दर होता दिनांक नऊ ते पंधरा मार्च पर दोन हजार चोवीस पर्यंत पाच हजार दोनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत दर होता पाच हजार चारशे अठरा रुपये प्रति क्विंटल. म्हणजे इथे दरामध्ये दोन पॉईंट दोन टक्क्याने आपल्याला घसरण पाहायला मिळतं. राज्य तेलंगणा दर होता दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पाच हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटल आणि आज दिनांक आज म्हणजे त्याच्या अगोदरच्या हप्त्यामधली दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत दर होता पाच हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटल. जर आपण इथं दरामध्ये बघ दर बदल बघितला तर तो होता दोन पॉईंट झिरो चार टक्क्याने दर आपल्याला तेलंगणा राज्यामध्ये घसरलेला पाहायला मिळ मिळतोय. उत्तर प्रदेश राज्य दर होता दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सहा हजार एकशे नऊ रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत दर होता सहा हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. जर दरामध्ये जर बदल बदल बघितला तर पॉईंट पाच टक्के नी दर हा आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. पश्चिम बंगालमध्ये दर होता दिनांक नऊ ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आठ हजार रुपये प्रति क्विंटल आणि दिनांक एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत दर होता आठ हजार रुपये प्रति क्विंटल. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा दरामध्ये फरक दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.